नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. लाखाडी पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे कामारी गावातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. या पुरामुळे काही घरे, काही मंदिरे आणि दुकाने पाण्याखाली गेली असून शेतात अडकलेल्या तीस ते पस्तीस लोकांची सुटका करण्याचे आवाहन प्रशासनासमोर आहे. शेती पिकांचंही मोठं नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. नांदेड जिल्ह्यात सध्या पावसाचं थैमान सुरू आहे. त्यातच हिमायतनगर तालुक्यातील लाखाडी पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे कामारी गावाला पुराच्या पाण्याने वेढले आहे. यामुळे गावातील अनेक घरांमध्ये, मंदिरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. या पुरामुळे गावातील तीस ते पस्तीस नागरिक शेतात अडकले आहेत, ज्यामुळे त्यांच्या मदतीसाठी बचाव पथक दाखल झालं आहे. प्रशासनाकडून त्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याचबरोबर पुराच्या पाण्यात शेतात बांधलेली जनावरे दगावण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पुरामुळे शेकडो हेक्टरवरील शेत पीक पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. प्रशासन सध्या परिस्थितीवर लक्ष ठेवून असून अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आणि पूरग्रस्तांना मदत पोहोचविण्यासाठी युद्धपातळीवर काम करीत आहे.
माऊली वेल्डिंग, शिवकृपा कोल्ड्रिंक आणि देवांशी गुळाची वेल्डिंग आणायची तर कोल्ड्रिंक प्यायची तर जाऊ नका.
तर ही होती नांदेडमधील पूरस्थितीची माहिती. या परिस्थितीवर प्रशासनाचे बचाव कार्य सुरू असून पुढील अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत रहा citynews.